महाराष्ट्राचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावलेंचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात कमालीचा व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये भरत गोगावले त्यांच्या घरी काहीतरी पूजा अर्चा करताना दिसतात. विशेष म्हणजे हा व्हिडिओ महायुतीतील गोगावलेंचा सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं शेअर झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाणांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं हा व्हिडिओ पोस्ट केला. हा व्हिडिओ अंधश्रद्धेला खतपाणी घालतोय असा आरोप राष्ट्रवादीचा आहे.
ते एक हवन करताना आपण पाहिलेले आणि कालच्या व्हिडिओमध्ये जे बाबा आहेत ते कुठल्या मंदिरातले पुजारी दिसत नाहीत, तर ते बाबा एक वेगळ्या विद्येनं पारंगत असलेले बाबा हे त्या पूर्णपणे व्हिडिओमध्ये दिसतायत. आमचं म्हणणं हेच आहे, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडून अशा विद्येला प्रोत्साहन दिलं जात असेल तर ते चुकीचं.